नमस्कार प्रेक्षकांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण पाहतो की नैना ही साफसफाई करत असताना तिला आठवते की रोहिणी राहुलला म्हणत असते, आता हे सगळं घर, प्रॉपर्टी आपल्याला घेता येईल, हे सर्व एम्पायर आपल्यालाच मिळेल. नैना हे सर्व आठवून म्हणते की बापरे, या लोकांना या चांदेकर मॅन्शन, चांदेकरांचा बॅलन्स, त्यांच्या पिढ्या हे सगळं यांच्या घशात घालायचं आहे. माय गॉड, असा विचार तर मी पण केला नव्हता. पुढे ती म्हणते की या लोकांना चांदेकरांचं भलं नको आहे, त्यांना त्यांची वाट लावायची आहे. असं असेल तर ही माणसं माझे आहेत आणि आम्ही एक टीम आहोत. आता ही टीम वाढली पाहिजे. काय करू काय करू यार, हे दोघं इतक्या सहजासहजी तर मला त्यांच्या टीममध्ये घेणार नाही आहेत, असं ती विचार करते. काहीतरी करायला हवं नैना, कमॉन, असं ती म्हणत असते. मग तिला प्लॅनिंग करून ती नैना पुढे प्लॅनिंग करून पडल्याचं नाटक करते. अरे देवा, मी पडले, विवळते, आई ग पडले मी, असं नाटक करत असते व तिचा आवाज ऐकून अंजू आणि आबा तिथे येतात. रोहिणी तिथे येते आणि म्हणते की ही काय नवीन नाटकं आहे तिची. नैना म्हणते मी पंखा साफ करत होते आणि स्टूलवरून घसरून पडले. रोहिणी म्हणते अख्खी प्रेग्नन्सी खोटी उभी करणारी तू, तुला काय वाटतं तुझी ही छोटीशी नाटकं कळणार नाहीत का मला? बरं चल दाखव कुठे लागले तुला. नैना म्हणते मुक्का मार लागलाय, मी कसं दाखवू? एवढ्यात रोहिणी म्हणते अगं तू खरं जरी दाखवलंस ना तरी कोणाचाही विश्वास बसणार नाही आहे. एवढ्यात डॅड हिने काही केलं तरी माझा तरी विश्वास नाही आहे, हे सर्व फेक आहे, त्यामुळे माझा हिच्यावर विश्वास नाही आहे. तू तुझी नाटकं बंद कर, चल चालती हो, असं रोहिणी तिला.